नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
भारतीय किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्या पत्नी सौ विद्या वेताळ यांनी मंगळवारी कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पक्षाच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गट तसेच कोपर्डे हवेली पंचायत समिती गण व वाघेरी पंचायत समिती गणातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन करण्यात आले. प्रारंभी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, सौ विद्या रामकृष्ण वेताळ यांनी शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटातील सोळा गावातून आलेल्या कार्यकर्ते व महिलांची प्रचंड रॅली शिवतीर्थ येथून सुरू झाली. ती रॅली तहसील कार्यालयापासून भेदा चौकातून यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृहापर्यंत काढण्यात आली. माजी पंचायत समिती सदस्य चंद्रकांत मदने, माजी पंचायत समिती सदस्य सुरेश कुंभार, रयत क्रांती संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सचिन नलवडे, सुदाम चव्हाण, बाळासाहेब पोळ, लालासो जगदाळे, शिवाजी जगदाळे, बाळासो नायगडे, चेअरमन सुरेश पाटील, बबन पवार, जयसिंग डांगे, सुभाष जाधव, संदीप बाबर, संभाजी इंगवले, दीपक इंगवले, सचिन शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना रामकृष्ण वेताळ म्हणाले.
आज जिल्हा परिषदेला कोपर्डे जिल्हा परिषद गटातून माझी सुविद्य पत्नी विद्याताई रामकृष्ण वेताळ यांचा आज आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे. खरं तर अतिशय सुंदर असा प्रतिसाद कोपर्डे जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्त्यांचा आहे. मगाशी आम्ही छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं दर्शन, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेऊन आम्ही दत्त चौकातून या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांच्या समवेत अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी आलो. अतिशय सुंदर असा प्रतिसाद कोपर्डे जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्त्यांनी त्या रॅलीमध्ये सहभाग घेतला. मला विश्वास आहे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद सदस्य आदरणीय विद्याताई वेताळ यांच्या यांच्या वतीनं हा जिल्हा परिषद गट चांगल्या बहुमताने निवडून येईल अशी मला अपेक्षा आहे.
तर तुम्हाला प्रतिसाद चांगला आहे, नेमका काय?
काय आहे?
खरं तर अनेक जिल्हा परिषद गटामध्ये सतरा गाव आहेत. भौगोलिकदृष्ट्या काही गावं घाटाच्या वरती आहेत, काही नदीकाठला गाव असणारा हा जिल्हा परिषद गट आहे. परंतु विकासाचा अजून बॅकलॉग बऱ्यापैकी त्या जिल्हा परिषद गटामध्ये आहे. वीज असेल, पाणी असेल, स्मशानभूमीचे विषय असतील, किंबहुना छोटे मोठे अनेक विषय या गावा गावातले अजून प्रलंबित आहे. हे मार्गी लावण्यासाठी खऱ्या अर्थानं विद्याताई वेताळ यांचा उमेदवार जे आपण अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली, भारतीय जनता पार्टीच्या मार्गदर्शनाखाली आज आपण जिल्हा परिषद गटामध्ये आपल्या उमेदवाराच्या वतीने काम करणार आहोत.
सौ विद्या रामकृष्ण वेताळ यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटातील सर्वच गावातील महिलांनी उपस्थिती लावली. यावेळी कराडमध्ये काढण्यात आलेल्या भव्य रॅलीमध्ये रामकृष्ण वेताळ साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी कराड शहर दणाणून गेले. वायझेड इंडिया टीव्हीसाठी नितीन ढापरे, कराड.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.